ते देवी आमची आज परीक्षाच घेते की आम्ही येतोय की नाही. तर त्या ड्रायव्हरच्या गाडीचा छोटूसा ऍक्सिडेंट झाला. इकडचा रस्ता बंद केलाय आणि रोपवे मध्ये बिघाड झालेला आहे.
मग देवीच्या परीक्षेत आमचा काय निकाल लागला ते या व्हिडिओमध्ये पुढे नक्की बघा.
फायनली आपण पोहोचलोय गडाच्या पायथ्याशी. आपण खालून येत होतो ना, तेव्हा काही ठिकाणी त्यांनी रस्ता खणून ठेवलाय, बट पूर्णपणे बंद नाहीये, चालू आहे. वन वे चालू आहे, ते थांबवून ठेवतात गाड्या. कारण की हल्ली ते ऍक्सिडेंट झालेला म्हणून त्यांचं जे दुरुस्तीकरण आहे, बांधकाम आहे, चालू आहे, बट पूर्णपणे बंद नाहीये रस्ता, तुम्ही येऊ शकताय. पार्किंग पे अँड पार्क आहे, 50 रुपये 2 तासाचे आणि 3 तास झाले तर 100. चलूया, आता रोपवेची तिकीट काढूया. सो आता आपण आलो आहे रोपवे तिकीट काउंटरच्या बाहेर. दाखवते मी. हे बघा, हे तिकीट घर आहे जिथे आपल्याला जायचंय आणि ते रोपवेची तिकीट, रोपवे इथून सुटणार. हे रोपवेचे टायमिंग बघून घ्या. पहाटे पहाटे तुम्हाला यायचं असेल तर तेव्हाही येऊ शकताय. हे पूजा विधी कोणाला करायची असेल तर तिकीट बघा. सो आपल्याला 120 रुपये पर पर्सन पडणार आहे. तिकीट काढून झाले, रोपवेकडे जातोय. तिथे बरंच काय काय आहे शॉपिंग साठी वगैरे, प्रसाद, बट आपण येताना घेऊ. झालंय. आपण इथे रोपवेसाठी उभे आहोत, पण रोपवे होतच नाहीये आणि मागे माणसांची गर्दी पण झाली, पण वरची रोपवे खाली येत जात नाही. रोपवे मध्ये बिघाड झालेला आहे. जसं मी सांगितलं मगाशी, आम्ही एका तासाच्या वर बसून होतो आणि बिघाड झालेला आहे, त्यामुळे आता सगळी लोक निघाली आहेत. रिफंड मिळणार बोलतायत, बघूया रिफंड मिळतं का ते. देवी आमची आज परीक्षाच घेते की आम्ही येतोय की नाही. पहिला सकाळी ड्रायव्हर येत होता आम्हाला घ्यायला, तर त्या ड्रायव्हरच्या गाडीचा छोटूसा ऍक्सिडेंट झाला, पण आम्ही घाबरलो नाही. आम्ही ठरवलं जायचं. मग कळालं की इकडचा रस्ता बंद केलाय आणि 10 दिवस पूर्वीच गाडी दरीत पडलेली, असं सगळं. तरी पण आम्ही ठरवलं की नाही, जायचंच. मग इथे आलो तर तो रस्ता वन वेने चालू होता. मग आलो, मग इथे आलो, एक तास आता रोपवेसाठी थांबलो तर रोपवे बंद. म्हटलं परत चालत जायचं. एकतर दमला की आणि मम्मी पप्पाचे पाय बरे नाही, त्यामुळे ते करत नव्हतं काय करायचं. मग आता ठरवलं की जाऊ दे, रोपवे बंद आहे तर चालतच जाऊया. आणि रिफंड घ्यायला गेलो, तेवढ्यात कळालं की रोपवे परत चालू झाले. आम्ही परत इथे आलो, तर जाऊया पटकन रोपवेसाठी. आणि चढून जायला खूप उशीर झालेला. आम्ही ठरवलेलं की चढून जाऊ आणि मम्मी पप्पांना झेपणार नाही म्हणून विचार करत होतो. चला, आता पटकन जाऊया. फायनली रोपवेमध्ये बसलोय.
सप्तशृंगी मातेचा, सप्तशृंगी आईचा. दर्शन वगैरे सगळं झालंय आणि इथे रोपवेच्या तिथे जेवायची सोय आहे, तर आम्ही आता जेवतोय. वांग्याची भाजी मागवली, पिठलं मागवलंय. कसं आहे जेवण? कसं आहे? छान आहे. सो आमचं दर्शन झालंय, खाऊन पिऊन झालंय. प्रसाद मिळतो इथे, लाडू प्रसाद 10 रुपयाला एक लाडूचं पॅकेट, आणि ते पण घेऊन झालंय. कसं वाटतंय दर्शन घेऊन? दर्शन घेऊन कसं वाटतंय?
शेवटी काय हो, परीक्षाही तीच घेते आणि मार्गही तीच दाखवते. अशा रीतीने आम्हाला सप्तशृंगी आईचं खूप सुरेख असं दर्शन मिळालं. मग तुम्ही कधी येता तिथे दर्शनाला वणीला? व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.